या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो, मालिका सुरू झाल्यापासून आपण ज्या क्षणाची वाट पाहतोय तो क्षण स्वप्नात नाही तर सत्यामध्ये आलेला आहे. प्रतिमाला एका झटक्यात काहीतरी आठवलंय आणि त्यानंतर प्रतिमाने सगळ्यांच्या समोर खरं खोटं करण्याचा निर्णय घेत आता महानवमीच्या दिवशी जबरदस्त प्रोमो आउट झालेला आहे. महानवमीच्या दिवशीचा जबरदस्त प्रोमो काय आहे आणि या प्रोमो सायलीने आपल्या पायावरील जन्मखूण स्वप्नात नाही तर सत्यात आता इकडे अंबाबाईच्या समोर दाखवलेली आहे. आणि मग मात्र आता इकडे प्रतिमाने खरी खूण खोटी खूण हे सगळं जे काही केलेलं आहे ते या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. सायलीच्या पायावरील खूण खरी तर प्रियाच्या पायावरील टॅटू हे प्रतिमाने एका झटक्यात एका युक्तीने सिद्ध केलंय. काय केलंय, कसं घडलंय, सगळं सगळं या एक्साइटिंग एपिसोडमध्ये पाहूया. आता इकडे ज्या गोष्टी घडलेल्या असतात त्यामुळे प्रतिमा खूपच डिस्टर्ब होते आणि प्रतिमा आणि रविराज सायलीची माफी मागायला लागतात. त्यावरती सायली म्हणते, तुम्ही अशी माफी मागू नका, नियतीनेच माझ्यासोबत असा हा खेळ खेळलेला आहे. त्यावरती रविराज म्हणतात, हे बघ बाळा, तू बिलकुल चिंता करू नकोस, नियतीने काहीही खेळ केला असला तरी सुद्धा अर्जुन तुझे खरे आई वडील शोधतोय ना, त्यामध्ये आता इकडे आम्ही तुझी साथ देणार आहोत. तू बिलकुल चिंता करू नकोस, जोपर्यंत तुझे खरे आई वडील भेटत नाहीयेत ना तोपर्यंत आम्ही या सगळ्यामध्ये गप्प बसणार नाही. त्यावरती प्रतिमा म्हणते, काय, मला खरंच माहित नव्हतं की सायलीच्या खऱ्या आई वडिलांचा शोध चालू आहे. त्यावरती सायली सांगते, खरं सांगू तर प्रतिमा आत्या, मला सुद्धा माहित नव्हतं की या सगळ्यामध्ये हा शोध चालू आहे, पण खरं सांगायचं तर आता मला मला माझं गाठोडं सापडलेलं आहे. त्यावरती मग आता प्रतिमा म्हणते, काय बाळा, तुझं गाठोडं सापडलंय? यावरती आता इकडे सायली सांगते, आता इकडे अर्जुन सर आहेत ते आता गाठोडं घेऊन इकडे यायला निघालेले आहेत. अर्जुन सर आता गाठोडं निघालेलं आहे आणि त्यावेळेला आता अर्जुन सर आले ना की बरचसं सत्य माझ्या समोर येईल. यावरती आता इकडे लगेचच प्रतिमा सांगते की आता मी फक्त आणि फक्त देवाकडे हीच प्रार्थना करेन की काही झालं तरी सुद्धा तुला तुझे आई वडील मिळू दे आणि तुझ्यासारखी प्रेमळ मुलगी किंवा संस्कारी मुलगी ज्या आई वडिलांची असेल ना त्या आई वडिलांवरती मला भेटायचं आहे. खरं सांगू तर मी सुद्धा तुझी या सगळ्यात साथ देईन. यावरती सायली सांगते, का कोणास ठाऊक, पण आता माझे आई वडील भेटतील किंवा माझं गाठोडं भेटलंय यामुळे मला असा इतका आनंद होत नाहीये जितका आनंद मला इकडे तुम्ही माझ्यावरती प्रेम करता म्हणून होतोय. यावरती प्रतिमा सांगायला लागते, खरं सांगू का तर आपले हे ऋणानुबंध हे आता इकडे खूप खूप छान पद्धतीचे आहेत आणि त्यामुळे तुला आता असं वाटत असेल. यावरती सायली सांगते, नाही माहिती मला का वाटतंय, कसं वाटतंय, कशामुळे वाटतंय, पण हे सगळं माझ्याबद्दल होतंय, माझ्या बाबतीत होतंय, मला खरंच कळत नाहीये की का होतंय ते. यावरती मग आता सगळेजण वाट पाहत असतात ती म्हणजे अर्जुनची. कधी एकदा अर्जुन घरी येईल आणि कधी एकदा या सगळ्यामध्ये अर्जुन आता इकडे सायलीचं गाठोडं दाखवेल. तो पण अर्जुन आता घरी आलेला असतो. अर्जुन घरी आल्यावरती मग आता सगळेजण त्याला प्रश्न विचारायला लागतात.
जे काही सायलीने सांगितलेलं असतं त्याबद्दलचे. आणि त्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, खरं सांगू का तर आता मी ते गाठोडं शोधून आणलेलं आहे. असं म्हणत अर्जुन आता सगळं गाठोड्याची बित्तम बातमी सांग. रविराज म्हणायला लागतात, यात काही म्हणजे कळण्यासारखं तुला वाटलं का की तिच्या आईवडिलांची खरी ओळख तुझ्या आता समोर येईल? यावरती अर्जुन सांगतो, तसं फार काही नाही कळलं, पण ह्याच्यामध्ये एक फोटो आहे आणि या फोटोमध्ये अजून काही गोष्टी आहेत, पण अजून मला एक गोष्ट जी याच्यामध्ये सापडलेली आहे ना ती जरा मला विचित्र वाटते. पण या सगळ्यामध्ये आपण एक काम करूया, आपण ना जरा वरती जाऊन बोलूया का सिनियर? असं म्हणत अर्जुन सगळ्यांसमोर बोलण्याचं नाकारतो, कारण त्याला कुठेतरी काहीतरी डाऊट आता कुणावर तरी असल्या कारणाने त्याने ही गोष्ट केलेली असते. आणि त्याच वेळेला मग आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, तुम्ही वरती जा, पण एक काम करा, तुम्ही आता पूजा करून इथली जा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रविराज सांगायला लागतात, मला काय वाटतं माहितीये का, आजची पूजा आपण आता करायला सांगूया, ती म्हणजे आता इकडे आपण अर्जुन आणि सायलीला. यावरती मग आता अश्विन चिडतो आणि त्या घराशी या घराशी त्यांचा काय संबंध आहे की त्यांनी ही पूजा करावी असं आता डायरेक्ट बोलायला लागतो. मग त्यावरती रविराज म्हणतात, कारण तो या घरचा मुलगा आहे, मी त्याला या घरचा मुलगा मानतो आणि अश्विन प्रियापेक्षा जास्त आता किंवा तन्वीपेक्षा जास्त आता मला या सगळ्यामध्ये महत्त्वाचं वाटतं ते म्हणजे मला अर्जुनचं इथे असणं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अश्विन, पण तुम्हाला कोणालाच वाटत नाहीये की या सगळ्यामध्ये आता इकडे तुमची मुलगी तुमच्या सोबत असावी किंवा तुमच्या मुलीने या सगळ्यामध्ये आता इकडे पूजा करावी. यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, तिला कोणी नाही सांगितलंय का, सायली जा तू तिला बोलवून आण. असं म्हटल्यावरती मग ज्या वेळेला सायली प्रियाला बोलवायला येते त्यावेळेला आता इकडे प्रिया सांगते, तुझ्यामुळे मला खूप त्रास होतोय. यावरती प्रियाला सायली सांगायला लागते, हे बघ तू जास्त आगावगिरी करू नकोस, तू माझं गाठोडं चोरलं होतंस ना. यावरती ती म्हणते, काय तुझं गाठोडं का मी चोरेन? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, तू माझं गाठोडं चोरून त्या ठिकाणी टाकलं होतंस ना, आता इकडे अजिबात अजिबात ते गाठोडं तुझ्या हातात परत लागणार नाहीये. यावरती प्रिया चिडते आणि ते गाठोडं तुझं नाहीये, ते माझं आहे असं पटकन बोलून टाकते. सायलीला जरा आश्चर्य वाटतं, काय बोलतेस? यावरती ती म्हणते, म्हणजे म्हणजे तसं नाहीये, ते माझ्या ताब्यात होतं ना. आता सायली विचार करायला लागते, नाही ही प्रिया जे काही बोलते आता इकडे त्यावेळेला हे हिच्या डोळ्यामध्ये जे काही दिसतंय मला, ही माझं गाठोडं का म्हटली, काहीतरी गडबड आहे आणि मला आधीपासून डाऊट आहे की ही माझं गाठोडं का लपवेल. मधुभाऊ जर का आता इकडे शुद्धीत असते तर त्यांनी सगळं सत्य सांगितलं असतं, पण मधुभाऊ बेशुद्ध आहेत. मग सायली विचार करते, नाही काहीतरी गडबड आहे. आणि मग त्यानंतर सायली आता खाली येते, प्रिया थोडीशी गडबडते, मी काय बोलून बसले हे सायली, आणि ती स्वतःच्याच थोबाडीत मारून घेते. आणि आता स्वतःच्या थोबाडीत मारून घेतल्यावरती मग लगेचच ती विचार करते की अरे बापरे, आता काय करू, आता जर काही खाली जाऊन काही आता बोलली तर मात्र काहीतरी गडबड होऊ शकेल. आणि त्यानंतर मग मात्र आता लगेचच इकडे प्रिया सारवासारव करण्यासाठी खाली यायला लागते आणि त्याच वेळेला मग आता खूप मोठा इकडे टर्न अँड ट्विस्ट मालिकेमध्ये आलेला असतो. तोपर्यंत इकडे अर्जुनला काहीतरी बोलायचं आहे. मग आता लगेचच रविराज त्याला आता वरती घेऊन येतात. हे सगळं चालू असतं गोंधळ, त्यामुळे रविराज म्हणतात मला तुझ्याशी बोलायचं आहे, तू ये इकडे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच रविराज त्याला घेऊन वरती येतात आणि त्यावेळेला मग आता ते सांगतात बोल तुला काय बोलायचं होतं. यावरती अर्जुन सांगतो मला या सगळ्यामध्ये जे सत्य समजले ना ते मला सांगायचंय. मला हे गाठोडं म्हणजे आता तन्वीने महिपतच्या घरातनं आणलं होतं. यावरती रविराज म्हणतात पण हे गाठोडं महिपतच्या घरात काय करत होतं? अर्जुन म्हणतो जितका मोठा प्रश्न तुला पडलाय तितकाच मोठा प्रश्न मला सुद्धा पडलेला आहे. मला खरंच कळत नाहीये की हे गाठोडं त्या घरात काय करत होतं ते, पण आता ते गाठोडं महिपतच्या घरामधून आलेलं आहे ही गोष्ट मात्र खरी. महिपतच्या घरामधून हे गाठोडं आणलं आणि तिने आता आम्ही तिचा पाठलाग करतोय म्हटल्यावरती ते रस्त्यावरती टाकून दिलं. बरं, रस्त्यावरती टाकून दिल्यावरती मग मात्र मी ते गाठोडं आणलं, पण त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत ना त्या गोष्टींवरून आता इकडे एक वेगळं सत्य समोर येते, ते म्हणजे त्याच्यामध्ये आता क्रिमिनल रेकॉर्ड काहीतरी आहे असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात काय? यावरती रविराज म्हणतात नाही नाही, सायलीचा कधीच क्रिमिनल रेकॉर्ड असू शकत नाही रे, तुला कळतंय का? सायलीबद्दल मला देवाने जरी येऊन सांगितलं ना तरी सुद्धा मी ह्याच्यावरती विश्वास ठेवणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता रविराजांच्या तोंडून पटकन एक वाक्य निघून जातं आणि ते म्हणतात एक वेळ जर का तू मला म्हटलं असतास ना की तन्वीच्या गाठोड्यात हे सापडले तर मी विश्वास ठेवला असता. आणि हे वाक्य अर्जुनसाठी निर्णायक ठरतं आणि अर्जुन म्हणतो सिनियर मला अजून एक प्रश्न पडलाय की तन्वी का सायलीचं गाठोडं घेऊन पळतीये? तितक्यात तिकडे सायली येते आणि ती अर्जुन सर, अर्जुन सर लवकर या, मी आत्ता वरती गेले होते ना त्यावेळेला मी प्रियाला म्हटलं की माझं गाठोडं तू का चोरलंस? त्यावरती ती आता मला सांगते आहे की ते तुझं नाही माझं गाठोडं आहे. मला खरंच काही कळत नाहीये की ती अशी का वागती. यावरती तिकडे आता प्रतिमा येते आणि सायली मी तुला अजून एक सत्य सांगू का असं म्हणत ती बोलायला लागते आणि त्यावरती आता इकडे सायली म्हणते प्रतिमा त्या सांगा ना. यावरती प्रतिमा सांगते खरं सांगू का तर ना जर का तन्वीच्या पायावरती ती जन्मखूण नसती ना तर कदाचित म्हणजे ती जन्मखूण आहे ना यामुळे आम्हाला नाईलाजाने ती खरी तन्वी आहे हे मानायला लागते. आता मात्र सायलीला धक्का बसतो. सायली म्हणते प्रतिमा आत्या कोणती जन्मखूण? यावरती प्रतिमा सांगायला लागते अगं असं काय करतेस, त्या जन्मखुणेवरूनच रविराजांनी तर आता तिला ओळखली होती ना तन्वी म्हणून.
यावरती मग आता रविराज म्हणायला लागतात, हो. आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, हो हो, मला सुद्धा आठवलं, मला आता सुमन काकींनी सांगितलं होतं की ज्या वेळेला तन्वी या घरात आली त्यावेळेला रविराज काकांनी तिला ओळखण्यासाठी नकार दिला होता. मग ज्या वेळेला तिला ओळखण्यासाठी नकार दिला होता त्याच वेळेला तिने आपली जन्मखूण दाखवली होती. यावरती रविराज म्हणतात, हो. आता मात्र इकडे आश्चर्य करण्याची वेळ असते ती म्हणजे सायलीची, कारण या सगळ्यामध्ये आता जन्मखूण तिच्या पायावरती नाहीच आहे. त्यावरती मग आता लगेचच प्रिया खाली आलेली असते, कारण तिला डाऊट आलेला असतो की ही सायली आता आपल्याबद्दल काहीतरी खोटं नाटं, खोटं नाटं म्हणजे खरंच पण तिच्यासाठी खोटं नाटं, ते आता ती आपल्याबद्दल काहीतरी सांगेल आणि त्यासाठी आपल्याला आता काहीतरी करायलाच पाहिजे असा ती विचार करायला लागते. आणि ती खाली यायला निघते तोपर्यंत रविराज म्हणतात, काय बोलतेस तू सायली? सायली सांगते, हो रविराज काका, कुठली आली प्रियाच्या पायावरती खूण? तुम्हाला माझ्यावरती विश्वास नसेल तर मी कुसुमताईची साक्ष काढू शकते. प्रियाच्या पायावरती ना कधी खूण होती ना कधी खूण आहे. अर्जुन म्हणतो, असं काय बोलतेस तू? यावरती मग आता प्रिया इकडे खाली आणि प्रिया सांगायला लागते, बघितलं बघितलं तिचा खोटारडेपणाचा कळस तुम्ही बघितलात का? मला तुम्हाला तेच सांगायचं आहे की किती खोटारडेपणा आता ही करत आहे ते. मला जे काही सांगायचंय ते तुम्हाला समजतंय का? आत्ता जर का ही सगळ्यांच्या समोरीकडे सांगत आहे की माझ्या पायावर जन्मखूण नाहीये, मग हे काय आहे? माझ्या पायावर जन्मखूण काय? असं म्हणत ती आपला पाय आता दाखवायला लागते. ही माझ्या पायावरची जन्मखूण, कुणाला विश्वास ठेवायचा आहे तर ठेवा, कुणाला नाही ठेवायचं तर नका ठेवू, पण ही जन्मखूण आता माझ्या पायावरची खोटी आहे का? ही खोटारडी सायली आहे. असं म्हटल्यावर ती आता सगळ्यांनाच धक्का बसतो, काय बोलतोय हे सगळं? यावरती प्रिया म्हणते, बघितलं, मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, तुम्ही हिला कधीच ओळखू शकणार नाही, हिला फक्त मी आणि मीच ओळखू शकते. असं म्हणत आता इकडे प्रिया सगळ्यांच्या समोर इकडे सायलीच्या इथे येते आणि त्यावेळेला मग मात्र सायली सांगायला लागते, एक मिनिट प्रिया, तुझ्या पायावरती कधी आली जन्मखूण? यावरती प्रिया म्हणते, खोटारडे, किती खोटं बोल. यावरती सायली सांगायला लागते, आता मला विश्वास बसलेला आहे की तू काहीतरी फ्रॉड करते आहेस, जन्मखूण माझ्या पायावरती आहे हे तुला माहिती आहे ना, मग तू तुझी जन्मखूण म्हणून का ती मिरवतेस? यावरती प्रिया आता एक्सायटेड होते, तिचा पाय घेऊन पुढे येते आणि ती सांगते, हे काय आहे? माझ्या पायावरची खूण आहे नाही, बघ ना माझ्या पायावरती खूण आहे ना. सायली म्हणते, अगं, आणि सायलीला आश्चर्याचा धक्का बसतो की हिच्या पायावरती ही जन्मखूण आलीच कशी, कारण आता मुळातच या सगळ्यामध्ये हिच्या पायावरती जन्मखूण नव्हती. आता प्रतिमाला संशय येतो, काहीतरी गडबड आहे आणि प्रतिमा आता मात्र आपल्या मुलीचीच खरी ओळख शोधण्यासाठी देवी आईकडे पाहते आणि तिला आता अचानकपणे देवी आईने संकेत द्यावा तशा तिच्या जुन्या आठवणी जाग्या होतात आणि आता खरी खूण खोटी खूण ही फक्त प्रतिमा ओळखू शकत असते, कारण प्रतिमा आता मात्र एकदम आपल्या जुन्या मोडमध्ये.
खोटारडी बोलते ही खोटारडी. यावरती आता लगेचच आता इकडे आलेली असते ती म्हणजे प्रतिमा. प्रतिमा थोबाडीत देते आणि ऐका, मला दोघींनी पायावरची जन्मखूण दाखवा. प्रियाने पायावरची जन्मखूण दाखवल्यावरती सायली सुद्धा आपल्या पायावरची जन्मखूण काय प्रकार चाललाय, काय प्रकार नाही चाललाय, कुणालाच काही कळत नसतं. या सगळ्यामध्ये आता इकडे अस्मिता गडबडते. अस्मिताला काही गोष्टी आठवायला लागतात की आता ज्या वेळेला एकदा आपण तन्वीचा पाय पाहिला होता तेव्हा खरंच त्याच्यावरती खूण नव्हतीये, सायली खरं बोलतीये. आणि अस्मिता म्हणते, एक मिनिट, मला माहितीये खरंच हिच्या पायावरती खूण नव्हती, काही वेळेला मी बघितले तेव्हा हिने डावा उजवा करत मला फसवलं होतं. यावरती आता इकडे प्रिया चिडते आणि ए अस्मिता गप्पा बस. त्यानंतर सायली आपल्या पायावरची जन्मखूण दाखवते आणि इथेच प्रतिमा ही जन्मखूण ओळखते आणि खूण पाहिल्यावरती प्रतिमा सायलीला एकदम जवळ घेते आणि हमसाहुमशी रडायला लागते. आता इकडे सायलीला कळतच नसतं की नक्की आता प्रतिमा त्यांना काय झालंय. त्यावरती मग आता प्रतिमा सांगायला लागते, ही खूणच खरी आहे. यावरती आता इकडे सायली, मला इतका आज देवाचे आभार मानावेसे वाटतायत ना की तू माझी मुलगी आहेस, अखेर माझे संस्कार जिंकलेले आहेत. खरंच मला या सगळ्यामध्ये इतका आनंद होतोय. यावरती मग आता प्रिया म्हणते, कसं काय, ही तिची जन्मखूण खरी. रविराज म्हणतात, प्रतिमा तू कशावरून हे ओळखलंस? प्रतिमा सांगते, एक आई आपल्या मुलीची जन्मखूण ओळखू शकते, तुम्ही एक्सपर्टला बोलवा आणि एक्सपर्टला बोलवल्यावरती मगच तुम्हाला समजेल की या सगळ्यामध्ये आता हिची जन्मखूण खरी आणि कुणाची खोटी आहे ते. तुमच्या लक्षात येतंय का? या जन्मखुणेमध्ये फरक बघा, लहान घ्या फोटो, तन्वीचे फोटो आपण पायाचे काढून ठेवले ते बघा. असं म्हणत एका पाठोपाठ एक खुलासे केल्यावरती सायलीच खरी तन्वी आहे या गोष्टीवरती शिक्कामोर्तब झालेला आहे. फायनली प्रतिमाने खून ओळखत सायलीला मुलगी तर प्रतिमाने कल्पना आता इकडे प्रिया खोटारडी आहे हे सिद्ध केलंय. पण या सगळ्यावरती सगळेच जण विश्वास ठेवणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.